नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण PM किसान सन्मान निधीचा जो हप्ता आता येणाऱ्या 24 तारखेला भेटणार आहे त्याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती मी पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला अशी माहिती मिळालेली आहे की या हप्ता जर भेटला असणार आहे तरीसुद्धा बरेच शेतकरी आहेत जे ते हप्त्यापासून वंचित राहू शकतात, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिलेली आहे. आता ही कृषी मंत्र्याकडून बातमी आल्यामुळे या संदर्भात आम्ही सविस्तर अशी माहिती घेऊन व्हिडिओ करण्याचा निर्णय घेतलेला असून आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणते असे शेतकरी आहेत जे ह्या योजनेपासून आता वंचित राहणार आहेत किंवा हे आनंदाचं वातावरण असलं तरीसुद्धा काही शेतकऱ्यांना हा हप्ता जो आहे तो 19वा तो भेटणार नाही आणि त्यासाठी जी कारणं आहेत ती सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर जसं आपल्याला माहीत असेल की PM Narendra Modi हे बिहारच्या भागलपूर येथे एक शेतकरी मेळाव्यात जाणार असून तिथूनच 2000 रुपयाचा जो हप्ता 19वा तो राज्यातील आणि देशातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देणार आहेत किंवा DBTच्या माध्यमातून एका क्लिकद्वारे जमा करणार आहेत. परंतु आता हो जो हप्ता येणार आहे तो हप्ता काही शेतकऱ्यांना आता कोणत्या कारणास्तव मिळणार नाही ते आपण पुढे पाहूया. त्याच्या अगोदर आपल्याला सांगू इच्छितो की राज्यातील आणि देशातील जवळजवळ 9.8 ते 7 जवळजवळ 9.80 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात सुमारे 22,000 कोटी वितरित केले जाणार आहेत, अशी माहितीसुद्धा आपल्याला शिवराज सिंग चौहान यांनी दिलेली आहे. आता वंचित राहायचं मेन कारण काय असणार आहे की बाबा मला हप्ता काय येऊ शकणार नाही किंवा काही शेतकऱ्यांना येणार नाही. आता कंटिन्यू जर आपल्याला आला असेल तर कंटिन्यू आपल्याला येणारच आहे, परंतु काही शेतकरी जसं की आपण ऐकलं असेल की शेतकऱ्यांना KYC करायला सांगितली होती किंवा सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जमीनची पडताळणी आवश्यक आहे. एकीकडे 9 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना एकावी 19व्या हप्त्याचा लाभ मिळणार, तर दुसरीकडे असे अनेक शेतकरी आहेत जे हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. यामध्ये पहिले असे शेतकरी आहेत ज्यांनी जमीन पडताळणीचे काम केलेले नाही किंवा ते जमीन पडताळणीचं काम जे आहे ते अपूर्णच राहिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जमीन पडताळणी करणं आवश्यक आहे, तरच आपल्याला हप्ता येणार आहे. दुसरा जो पॉईंट आहे तो म्हणजे eKYC. ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली नसेल त्यांना PM किसान योजनेच्या हप्त्यापासून वंचित ठेवले जाणार आहे. मी लास्टच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला सांगितलं होतं की eKYC करणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यासाठी आपण वेबसाईटवर जाऊन मोबाईल OTPच्या माध्यमातून सुद्धा eKYC करू शकता किंवा आपण जवळच्या CSC केंद्रावर जाऊन ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी KYC करू शकणार आहात. तर वेळ न दडवता आपण लवकरात लवकर KYC करून टाकायचे आहे. त्याचबरोबर अजून बरेच असे शेतकरी नवीन ॲड झाले, त्यांचं बँक खात्याला आधार लिंक बंधनकारक असताना सुद्धा त्यांचा आधार अजून लिंक केलेला नाही. त्यामुळे असं होणार आहे की त्यांना DBTच्या माध्यमातून जे पैसे पाठवतात ते मिळणं मुश्किल होणार आहे. तर सर्वात महत्त्वाची तीन कारणं स्वतः शिवराज सिंग चौहान यांनी सांगितले आहेत. त्यामध्ये जमिनीची पडताळणी, eKYC आणि बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसल्यामुळे आता काही शेतकऱ्यांना ह्या हप्त्यापासून वंचित राहावं लागणार आहे, अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे.
तर सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे की लवकरात लवकर आपण अगदी घर बसल्या KYC करण्यासाठी वेबसाईटवर जायचं आहे PM किसानचे, तिथं eKYCचा ऑप्शन आहे, त्या माध्यमातून आपण eKYC करू शकता किंवा CSC केंद्राला आपण व्हिजिट द्यायचे आणि तिथून लवकरात लवकर KYC करून घ्यायचे आहे. जमिनीची पडताळणी अपूर्ण असेल तर ती पण पूर्ण करा. त्याचबरोबर बँकेत आधार कार्ड लिंक आहे का हे सुद्धा पहा. तर हे सर्व असेल तर लवकरात लवकर हा 24 तारखेला जो हप्ता येणार आहे त्याचा जो निधी आहे तो आपल्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करायला सरकारला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे वेळ न दडवता लवकरात लवकर या सर्व गोष्टी करून घ्यायच्या, जेणेकरून 19वा हप्ता जो आहे तो आपल्याला सुद्धा मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.